आई एकविरे तुला नमने, कृपा असो मजवरी. भक्तांच्या हृदयी सदा वससी तू विश्वेश्वरी सुंदरी. झाले पावन क्षेत्र हे शिवसखे निवास होता तुझा. शक्तीचे पीठ आठवे तव असे माते इथे भुवरी. अग्नी दिव्य करोनी जी उसळली माता सती मंगला. बाऊ सव्य पडे इथेच सीता श्री विष्णूने छेदिला. आहे पास तुझा निरंतर इथे वससी तरी अंतरी. आई एकविरे तुला नमन हे, कृपा असो मजवरी. तीर्थक्षेत्र से पवित्र सरिता त्रिवेणी ते संगम. वाहे पतरी सुमंगल पुसत्या पैन गंगे सम. येथे तू वससी प्रसन्न वदने या संगमातिरी. आई एकविरे तुला नमन हे, कृपा असो मजवरी. मातृवत्सल तू अनंत स्वरूपा करुणी मासा पावना. सृष्टी व्यापक तू त्रिलोक जननी सर्वात्मक प्रेरणा. भक्तारिष्ट निवारिणी भगवती छाया असू दे शिरी. आई एकविरे तुला नमन हे, कृपा असो मजवरी. आदिशक्ती अशी प्रसन्न वदना माता जगन्माऊली. कल्याणी त्रिगुणात्मका शुभगुणी लाभे तुझी सावली. व्याधी दुःखनी संकट हरण्या दे शक्ती माहेश्वरी. आई एकविरे तुला नमने, कृपा असो मजवरी. शालू सुंदर तो असे भरजरी अंगी तुला जो खुले. भाळी कुंकुम कस्तुरी तिलक तो कानी तुझ्या कुंडले. दिव्ये तेज प्रभा मुखावरी तुझ्या मूर्ती असे गोजिरी. आई एकविरे तुला नमने, कृपा असो मजवरी. पाहोनी तव रूप अक्षय असा आनंद लाभो मना. चित्ती ए स्थिरता आणि विसरुनी जाती तया यातना. ठेवी दृष्टी अशी दयामय तुझी ती नित्य माझ्यावरी. आई एकविरे तुला नमने, कृपा असो मजवरी. आहे दास तुझा शरण घे पायी तुझ्या मीनत. साष्टांगे करीतो प्रणाम तुझला ही वंदन शतशत. अम्मा आशिष हे असे विनवणी अंबे तुझा ईश्वरी. आई एकविरे तुला नमन हे, कृपा असो मजवरी.